नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात आरोग्य शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
आपल्या घरातील स्वयंपाकाला महाराष्ट्रीयन पारंपरिक स्वाद देणारे किशोर मसालेवाला तुमच्यासाठी घेऊन येतात ताजे मसाले, चविष्ट लोणची आणि खास महाराष्ट्रीयन चटण्या. अप्रतिम चव आणा किशोर मसालेवालाच्या उत्पादनांमुळे. ताज्या आणि दर्जेदार मसाल्यांमुळे तुमच्या स्वयंपाकघरातील खास मित्र बनला आहे किशोर मसालेवाला. आजच ऑर्डर करा आणि अनुभव घ्या पारंपरिक महाराष्ट्रीयन चवीचा. किशोर मसालेवाला, लोणावळा. अधिक माहितीसाठी आणि ऑर्डरसाठी भेट द्या W W W dot Kishor Masalewala dot com किंवा संपर्क साधा.
नगर परिषद आवारात स्वच्छता कर्मचारी, इतर कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी एकदिवसीय मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी एकशे बहात्तर जणांनी मधुमेह, रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल तपासणी करून घेतली. तसेच एकशे बावन्न लोकांनी एक्सरे आणि क्षयरोग तपासणी करून घेतली. यावेळी जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर व्ही एन वडगाये, तालुका आरोग्य अधिकारी doctor Sharan Sonawane, S T S Pratima Vanjari, S T L S Maruti Suryakar हे उपस्थित होते. तसेच doctor Krutaya Tandelgoje M B B S, doctor Pooja Himanshu Kulkarni B A M S, doctor Vikram Wadekar M B B S, sister Diksha Gawade, Ratnaprabha Gaikwad, Aarti Goje, Swati Raut, Vaishali Marathe इत्यादी उपस्थित होते. शंकेश्वर हॉस्पिटल लोणावळा येथील श्वेता कांबळे, पूजा डगळे, संध्या हिले, वैशाली सोनवणे, ज्योती कांबळे, सावित्री सुनके, पौर्णिमा आंदेकर, तृप्ती फाटक, इमेरा अरकाठी, गणेश तिकोणे, प्रसाद बिराजदार इत्यादी डॉक्टर, सिस्टर उपस्थित होते. मावळ वार्ता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.